नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थ्यांची शिवसेनेच्या नेतृत्वात एसटी महामंडळावर धडक. सुरू असलेल्या बसेस वेळेत व अतिरिक्त बसेस सुरू करण्याची मागणी. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुरू असलेल्या बसेस वेळेत पोहोचत नसल्याने विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन वेळेत पोहोचता येत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने विद्यार्थ्यांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात अमरावती विभाग नियंत्रक यांच्या कार्यालयात धडक देऊन विभाग नियंत्रक बेलसरे यांना एक तास घेराव करून आज 25 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी 3:30 वाजता निवेदन सादर केले. नांदगाव तालुक्यातील मांजरी मसला, एरंडगाव, सातरगाव, कंजरा, गोळेगाव, पिंपळगाव, मंगरूळ, चवाळा, एनस, सावनेर, टिमटाळा, बोरी, वाई, टोंगलाबाद या गावातील शेकडो विद्यार्थ्यांकरता सुरू असलेली बसेस कधीच वेळेत येत नसल्याने विद्यार्थ्यांना महाविद्यालयात, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत व इतर शाळेच्या वेळेत 2 तास उशिरा पोहोचत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच परत जाताना सुद्धा बस वेळेत येत नसल्याने विद्यार्थी व विद्यार्थिनींना रात्रीच्या घरी जायला 9 वाजतात. त्यामुळे विद्यार्थिनीच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच सदर मार्गाने मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असल्याने एकाच बसमध्ये 150च्या वर विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो. बसेची क्षमता नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी प्रवास केल्याने बसचे बॅलन्स जाऊन अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांना सदर बसमध्ये उभे राहायला सुद्धा जागा नसते. त्यामुळे सदर मार्गाने अतिरिक्त बस सुरू करण्याची मागणी यावेळी केली. चांदूर रेल्वे डेपो, बडनेरा डेपो या डेपोच्या अतिरिक्त बस सुरू कराव्या अशी मागणी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी विभाग नियंत्रक कार्यालयात ठिय्या आंदोलन करत प्रचंड रोष व्यक्त केला. दरम्यान विभाग नियंत्रक यांनी चांदूर रेल्वे आगार प्रमुख, बडनेरा आगार प्रमुख यांना निर्देश देऊन महाविद्यालयीन वेळेतच बसेस सोडाव्या व अतिरिक्त बस तात्काळ सुरू करावी असे निर्देश दिले.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील विद्यार्थ्यांकरता अतिरिक्त बसेस मिळण्यात याव्या व येणाऱ्या सुरू असलेल्या बसेस ह्या वेळेत याव्या या मागणीसाठी या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आज विभाग नियंत्रक कार्यालयात घेराव करून आज त्यांना निवेदन सादर केलं की तात्काळ 7 दिवसाच्या आत काही अतिरिक्त बसेस सुरू करण्यात याव्या आणि सुरू असलेल्या बसेस वेळेत पाठवण्यात याव्या. या मागणीसाठी विभाग नियंत्रक कार्यालयात आज आम्ही घेराव करून निवेदन सादर केलं. 7 दिवसात या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून या बसेस सुरू न झाल्यास आम्ही नांदगाव खंडेश्वर येथे रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा आज विभाग नियंत्रकांना दिला. कारण विद्यार्थ्यांच्या भरोशावरतीच एसटी महामंडळ हे टिकून आहे. 40% आर्थिक बजेट हा विद्यार्थ्यांच्या पासेसमुळं आर्थिक उपलब्धता ही एसटी महामंडळाची आहे. म्हणून विद्यार्थ्यांना अधिक प्राधान्य देऊन तात्काळ या बसेस सुरू कराव्या अशी मागणी आज विभाग नियंत्रक कार्यालयाकडे केली.